आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
कोल्हेवाडी या गावातील रस्त्यासाठी डेमोक्रॅटिक युथ फेडरेशनने परभणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. पूर्णा तालुक्यातील कानखेड शेजारील कोल्हेवाडी या गावी पक्का रस्ता नसल्याने डेमोक्रॅटिक युथ फेडरेशनचे आणि गावकऱ्यांसोबत घेऊन आज परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. सदरील निवेदनात असे सांगितले की कोल्हेवाडी गावातील मागील 50 वर्षापासून पक्का रस्ता नाही. पावसाळ्यात विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिकांना गावातून ये जा करणे खूप कठीण होत आहे. जवळपास गुडघाभर चिखलात पाय रुतवत त्यांना सर्व कामे करावी लागतात. कोल्हेवाडी गावाला पक्का रस्ता लवकर न दिल्यास आंदोलन करण्याचा इशारा DYF आणि गावकऱ्यांच्या वतीने देण्यात आला आहे. निवेदनावर DYFचे जिल्हा सचिव नसीर शेख, तालुकाध्यक्ष सचिन नन्नवरे, शहर उपाध्यक्ष वैभव जाधव, सुबोध खंदारे, विजय कांबळे, कोल्हेवाडीचे गावकरी गोविंद पवार, मोतीराम पवार, योगेश पवार, केरबा पवार, चंद्रकांत पवार, बालाजी पवार, रामदास पवार, चंद्रकांत पवार, देवानंद पवार, नरहरी पवार, हनुमान पवार व सर्व गावकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. तर पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
नमस्कार, आम्ही कोल्हेवाडी, पूर्णा तालुक्यातील कानडखेड या गावामध्ये कोल्हेवाडी हे गाव आहे. त्या ठिकाणी रस्ता नाही. त्या रस्त्याच्या मागणीला घेऊन आम्ही इथे कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. बेसिकली याच्यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांनासुद्धा भेटलो होतो, मंत्रालयाला सुद्धा निवेदन दिलेलं आहे. तर आम्ही सगळीकडून पाठपुरावा करत आहोत. गावात रस्ता मागील 50 वर्षापासून नाही. तिथल्या विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी चिखलातून, गुडघ्याभर चिखलातून यावं जावं लागतं. रुग्णांना खूप त्रास होतो आहे. 3 लोकांचे जीव आत्तापर्यंत त्या ठिकाणी गेलेले आहेत. तर आम्ही प्रशासनाला, शासनाला, सगळ्यांनाच विनंती करतो की हा रस्ता ताबडतोब करून देण्यात यावा. धन्यवाद.